तर मी पाहायला गेलो होतो मूवी दशावतार थिएटरमध्ये. कसा होता एक्सपिरियन्स, कसा होता ऑडियन्सचा रिस्पॉन्स आणि कशी वाटली कलाकारांची ॲक्टिंग. तर ओव्हरऑल हा व्हिडिओ आहे दशावतार मूवीचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल दशावतार म्हणजे नेमकं आहे काय? तर दशावतार म्हणजे आहे गावामध्ये होणारं एक नाटक जे वर्षानुवर्षे त्या गावामध्ये चालू होतं आणि त्यामध्ये आपले मेन जे कलाकार होते DILIP PRABHALVKar हे त्यामध्ये काम करत होते. पण आता दिलीप प्रभावळकरचं वय झालं आहे 81 वर्ष, 80 ते 81 वर्ष. त्यांचा मुलगा त्यांना म्हणतो की मला जॉब लागल्यावर तुम्ही दशावतारमध्ये काम करायचं नाही. पण यानंतर बाबुलीच्या आयुष्यात म्हणजेच दिलीप प्रभावळकरच्या आयुष्यात दुनिया उलट पलट होते आणि तो ट्विस्ट काय आहे, तो ट्विस्टचा काय, त्या ट्विस्टने काय चेंजेस होणार आहे, काय स्टोरी असणार आहे, ते सगळं तुम्हाला चित्रपटामध्येच पाहायला भेटेल. आणि महेश मांजरेकरांचा या चित्रपटामध्ये काय रोल आहे ते सगळं पण तुम्हाला चित्रपटामध्येच पाहायला भेटेल. आता आपण बोलू कलाकारांच्या अभिनयाबद्दल. तर सगळ्यात पहिले दिलीप प्रभावळकरचा अभिनय हा खूप टॉप नॉच होता. म्हणजे लिटरली त्यांची जी रिॲक्शन होती, सिद्धार्थ मेनन आणि दिलीप प्रभावळकरची जी फादर आणि सनची जी केमिस्ट्री दाखवली आहे ती पण प्रेक्षकांना खूप आवडली. चित्रपटाच्या एंडला PRIYADARSHINI चा जो डायलॉग आहे तो पण प्रेक्षकांपर्यंत खूप भिडला आणि जो प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोहोचला, तर तो डायलॉग खूप एक नंबर होता. आता आपण वळू चित्रपटाच्या म्युझिक किंवा BGM बद्दल. चित्रपटाला म्युझिक अजय अतुल यांनी दिलं आहे आणि चित्रपटाचे जे गाणे आहेत ती सगळी एंगेजिंग होते आणि थिएटरमध्ये जेव्हा वाजत होते तेव्हा एन्जॉय पण करत होते. आणि दुसरी गोष्ट होती ती म्हणजे BGM. जेव्हा ॲक्शन सीन होते मूवीमध्ये किंवा जेव्हा ॲक्शन सीन होते मूवीमध्ये तेव्हा जे BGM लावले होते आणि थिएटरमध्ये जेव्हा ते वाजत होते एकदम ओव्हरऑल एकदम गुड एक्सपिरियन्स येत होता. एकदम एकदम छान BGM use केला आहे चित्रपटामध्ये. तर हा होता ओव्हरऑल दशावतार चित्रपटाचा रिव्ह्यू. आणि तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.